Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
थांबून जा, थांबून जा, तुम्ही सरकून जा.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना निरोप. शाळेच्या आठवणीने विद्यार्थी व शिक्षक झाले भावूक. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना म्हटले बेस्ट ऑफ लक, तर विद्यार्थी म्हणाले कभी अलविदा ना कहना. छडी वाजे छमछम, विद्या येई घमघम असा शाळेचा प्रवास कधी संपतो हे ध्यानातच येत नाही. शाळा संपून आता कॉलेजमधील शिक्षण सुरू होणार याची चाहूल लागते ती शाळेच्या या निरोप समारंभात. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या आठवणींना जसा उजाळा मिळतो तसे पुढील करिअरसाठी बेस्ट लक हे शब्द पाठबळ देऊन जातात. त्याच अनुषंगाने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपमुख्याध्यापक AN Sonawane sir उपस्थित होते, तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य कमल कोकणी मॅडम, ज्येष्ठ शिक्षक RK Patil उपस्थित होते. यावेळी अर्चना बिरारी मॅडम, प्रशांत पाटील सर, शोभा गिरासे मॅडम यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी यश आणि अपयश या एकाच नाण्याच्या दोन बाजू असून अपयश आले तर खचू नका, कोलमडू नका, पुन्हा प्रयत्न करा, यश नक्कीच तुमच्या पायाशी लोळण घेत येईल असे सांगितले. मित्तल बिराडे, पुष्कर कोळी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की शिक्षकांनी खूप मेहनत घेऊन आम्हाला शिकविले, त्यांची मेहनत आम्ही वाया जाऊ देणार नाही अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. मुख्याध्यापिका कमल कोकणी मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की सर्वांनी अभ्यासाचे व्यवस्थित नियोजन करा, न घाबरता पेपर लिहा, आत्मविश्वास ठेवा, आपणास निश्चितच यश मिळेल अशा शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या.
पुढचा जो पल्ला आहे तो आपल्याला गाठायचा आहे. यासाठी सर्व 10वीच्या मुलांना मी बेस्ट ऑफ लक देऊ इच्छिते आणि चांगले मार्क मिळवू शकाल असं मी सांगू इच्छिते. त्याचबरोबर सर्वांना एक प्रकारच्या हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून मी माझे अध्यक्षीय भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
10वीच्या विद्यार्थ्यांकडून शाळेला व शिक्षकांना भेटवस्तू देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. उपमुख्याध्यापक AN Sonawane sir म्हणाले की विद्यार्थ्यांनी चांगला निकाल लावून शाळेचे नाव उज्ज्वल करा, परीक्षेला वेळेत जा, उत्कृष्ट पेपर लिहून चांगले गुण मिळवा, जिथे जाल तिथे कष्ट करा, आपले व आपल्या आईवडिलांचे तसेच शाळेचे नाव उज्ज्वल करा असे प्रतिपादन केले. शिक्षक व शाळेला निरोप देताना विद्यार्थी व विद्यार्थिनी भावूक झाले होते. सूत्रसंचालन उन्नती पाटील या विद्यार्थिनीने केले, तर अध्यक्ष निवड दिव्यता ठाकरे, अनुमोदन भाग्यश्री मंगडे यांनी केले. प्रास्ताविक नियती बंजारा, स्वागत तेजस्विनी पवार, कृपा पाटील या विद्यार्थिनींनी केले. आभार दिव्या गावितने मानले.
आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आलेल्या मान्यवरांचे यथोचित स्वागत करणे आपले कर्तव्य आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले शाळेचे उपमुख्याध्यापक मा. श्री सोनवणे सर
यांचा सत्कार किरण काशीराम गावित यांनी करावा अशी मी विनंती करते.
वाटलं नव्हतं की एक दिवस हा प्रवास संपावा लागेल, पण बघा, उद्यापासून हे सगळंच बदलून जाईल. उद्यापासून नाही कोणाला गरज गजर वाजेल, नाही शाळेची घंटा वाजेल. जो गणवेश मी रोज घालत येते तो आता कपाटातच पडून राहील. ज्या मैत्रिणी आपण रोज भेटायचो, त्यांच्या मित्रांसोबत नेहमी शाळेत जायचो, उद्यापासून ते सर्वच बदलून जाईल. उद्यापासून ते सर्वजण आपल्या मार्गाने जातील. उद्यापासून मौज मजेचे दिवस टिकणार नाहीत. उद्यापासून हे सर्वच दरवाजे आमच्यासाठी कायमचे बंद होतील. आमची त्यांच्यासोबत आपल्या अनेक आठवणीही बंद होतील. ती जागा जिथे आम्हाला यायला कधी आवडेच नाही, पण आज त्या जागेवरून निघून जावेसेही वाटत नाही. उद्यापासून परीक्षेचे टेन्शनही नसेल आणि गृहपाठाचे ओझेही नसेल. आमच्या आधी कोणीही तरी या जागेवर बसले आणि आमच्या नंतरही कोणीतरी.
अभी तो नापी है हमने मुट्ठी भर जमीन, अभी तो सारा आसमान बाकी है. आपण आता या निरोप समारंभाच्या कार्यक्रमानंतर जेव्हा आपण या कार्यक्रमाच्या बाहेर पडू, तेव्हा कोणीही कोणाच्या मनामध्ये कोणाबद्दल वाईट विचार घेऊन यायचा नाही. म्हणजे आपण कोणाबद्दल काही बोललो असेल तर त्यांना आपले मोठे मन करून क्षमा करून द्यायचं. आपल्या शिक्षकांनी जे आपल्याला ज्ञान दिले त्याचा आपण चांगले माणूस बनून त्यांना प्रोत्साहन करू. आपल्या मित्रांनीही आपल्याला पाचवीपासून सोबत दुःख सुखाला मदत केली. शेवटी एक दोन ओळी सांगू इच्छितो. गुजरा हुआ वक्त इस दिल की ही बात सुनाएगा, गुजरा हुआ वक्त इस दिल की ही बात सुनाएगा, कभी साथ थे हम यारो, हर पल ये याद आएगा.
जिंदगी के पन्नों को ध्यान से पलटना मेरे दोस्त, जिंदगी के पन्नों को ध्यान से पलटना मेरे दोस्त, हर पल ये सारा जहां नजर आएगा.
पारखण्याची नजर त्या ठिकाणी असली पाहिजे. तुम्ही सर्वांमध्ये विविध प्रकारचे गुण आहेत, फक्त त्या गुणांना तुम्ही ओळखले पाहिजे. यासाठी तुम्हाला मी एक कथा सांगतो. एक पोरगा असतो, काही त्याच्या आयुष्यात कुठलं ध्येय नसतं, काही विजन नसतं, फक्त जगायचं म्हणून तो जगत असतो. आणि त्यावेळेस त्याच्या पालकांना म्हणजे त्याच्या वडिलांना टेन्शन आलं की माझ्या मुलाचं कसं होईल. तुम्हाला वाटतंय की आपण आता दहावीमध्ये आहात, पण तुमच्या आई वडिलांना घरी बसल्यावर भरपूर टेन्शन आहे की माझा पोरगा, माझी मुलगी दहावीला आहे, तिचं कसं होईल, भविष्यात तिला नोकरी लागेल किंवा नाही. या सगळ्या गोष्टी आपल्या पालकांना ज्ञात असतात आणि त्या पाचवी ते दहावी या शाळेत आपण शिकलात, या शाळेचे घटक म्हणून आपण वावरलात आणि अतिशय चांगल्या कल्पकतेने आपण या ठिकाणी शिक्षण घेतलं. विविध विषयात तुम्ही पारंगत झालात आणि या सर्व शिक्षणाची शिदोरी आज तुमच्याजवळ आहे आणि या शिदोरीच्या जोरावरच तुम्ही भविष्यात त्या ठिकाणी मोठं काहीतरी ध्येय तुम्ही गाठणार आहात.
आणि ती फार अतिशय महत्त्वाची होती. या ठिकाणी आपण नववी दहावी, नववीपासून तर 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना नेलं होतं, परंतु तुम्हाला दहावीवाल्यांना त्याच्यातनं अतिशय उपयुक्त अशी माहिती मिळाली होती. या ठिकाणी शालेय अभ्यासक्रमाव्यतिरिक्त
काही असा बनत नाही. हिरे जे दगड आहे ते खाणीत मिळतात, पण ते खाणीतून बाहेर आल्यानंतर त्याच्यावर प्रोसेस करावी लागते, त्याच्यावर छन्नी हातोड्याचे घाव टाकावे लागतात, तेव्हा त्याला पैलू पडतात, तेव्हा तो चमकतो. तर छन्नी हातोड्याचे घाव म्हणजे तुमचे कष्ट आहेत. तुम्ही कष्ट केले नाही तर तुम्ही हिऱ्यासारखे चमकणार नाही. म्हणून हिरा उपजत नसतो, हिरा बनतो, परंतु तो बनण्यासाठी ते.